मी बघा असं कोणाला, असा मी एवढा मोठा कोणी नाही की कोणाला संपवण्याची भाषा करू शकतो, परंतु शेवटी प्रत्येकाने आपल्या पक्षाची विचारधारा आणि आपल्या आणि जर तुम्ही कामच केलं नाही, तुम्ही लोकांच्या दुःखात अडचणीत उभेच राहिले नाही, आज लोक का माझ्याकडे येत आहेत? उबाठा सोडून का उद्धवजींकडून सोडून माझ्याकडे येत आहे? याचं कारण काय? सगळेच वाईट आहेत, सगळेच चोर आहेत, सगळाच कचरा आहे, असं नाही होत. 50 आमदार माझ्याबरोबर आले, खासदार माझ्याबरोबर आले, शेकडो हजारो नगरसेवक आले, पदाधिकारी लाखो आले. का? याचं कारण का? कारण लोकांना त्यांच्या पाठीशी उभा राहणारा पाठीराखा लागतो, त्यांच्या अडचणीत धावून जाणारा कार्यकर्ता लागतो, त्यांच्या संकटात धावून जाणारा कार्यकर्ता लागतो. तो त्यांनी माझ्यात बघितलाय आणि म्हणून ते येत आहेत. मग आत्मपरीक्षण कोणी करायचं? का सोडून चाललेत? का शिव्याशाप द्यायच्या? आत्मपरीक्षण तर केलं पाहिजे. का चाललंय, का होतंय?